हॅलो मित्रांनो, कशात आपण? I hope सर्वजण मजेत आहात, चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण बघत आहोत नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्येवर कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात आणि त्याचे उत्तर कसे शोधायचे आज हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन तो बघा, जेणेकरून परीक्षेत जर तुम्हाला नैसर्गिक संख्या या विभागावर जर प्रश्न विचारले गेले तर तुम्ही ते इझिली काय करू शकाल, सॉल्व्ह करू शकाल. खूप सोपा टॉपिक आहे, बघूयात काय दिलेलं आहे. सर्वप्रथम नैसर्गिक संख्या म्हणजे काय मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे संख्या व संख्यांचे प्रकार या व्हिडिओच्या पार्टमध्ये, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर जाऊन तुम्ही तो चांगल्या प्रकारे बघू शकता. तरी देखील एक शॉर्टमध्ये तुम्हाला मी समजून सांगतो की नैसर्गिक संख्या काय असते. नैसर्गिक संख्या म्हणजे काय असतात तर अशा संख्या की ज्यांची सुरुवात वन टू थ्री फोर ते अनंत अनंतपर्यंत त्या संख्या असतात, एक पासून तर अनंतापर्यंत. शून्य ही नैसर्गिक संख्या नाही, शून्य सोडून एक ते अनंतापर्यंतच्या संख्या असतात त्या नैसर्गिक संख्या असतात. ओके, या यांचा व्यावहारिक उपयोग असतो. Second thing, minus one minus two minus three या नैसर्गिक संख्या नाहीत. ऋण जे असतात, निगेटिव्ह ज्या निगेटिव्ह नंबर जे असतात ते नैसर्गिक संख्या नसतात. हा एक बेसिक फंडा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि नैसर्गिक संख्या ह्या नेहमी काय केलं केलं जातं तर एन अल्फाबेटने दाखवल्या जातात. ही त्याची थोडक्यात आणि शॉर्ट अशी माहिती आहे. शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. नैसर्गिक संख्या ह्या नेहमी पॉझिटिव्ह नंबरमध्ये असतात, one two three four five अनंतापर्यंत, त्याचं आपण काउंटिंग करू शकत नाही, अनकाउंटेबल. आणि minus one minus two minus three या नैसर्गिक संख्या नाहीत. या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत नैसर्गिक संख्येबाबतीत. ओके, त्यामध्ये आता नैसर्गिक संख्ये प्रश्न कसे येतात ते आपण बघतोय. त्यामध्ये सुरुवात आपण करतो टाईप वन पासून. हे जे प्रश्न असतील हे असतील टाईप वनचे प्रश्न. असे जे काही टाईप्स आहेत ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर टाईप वनच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे बघा. प्रश्न आहे एक्केचाळीस ते त्र्याहत्तर पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत. एक्केचाळीस पासून तर किती कधी तर केव्हापर्यंत, त्र्याहत्तर पर्यंत. एक्केचाळीस ते त्र्याहत्तरच्या दरम्यान किती नैसर्गिक संख्या येतात हे तुम्हाला शोधायचं. हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये एक मार्कासाठी येऊ शकतो. तर ते सॉल्व सॉल्व कसं करायचंय ते तुम्हाला मी आता समजून सांगतो. त्यासाठी तुम्हाला एक विशेष अशा प्रकारचं सूत्र ते वापरायचं आहे. मग ते सूत्र काय आहे ते मी आता बोर्डवर लिहित आहे. विशिष्ट अशा प्रकारचं सूत्र तुम्हाला वापरायचं आहे. ते सूत्र काय आहे तर बघा, सूत्र आहे नैसर्गिक संख्या बरोबर, ओके, नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या वजा वजाबाकी पहिली संख्या प्लस एक. अतिशय सोपं असं सूत्र आहे. नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या प्लस पहिली संख्या अधिक एक. हे तुम्हाला सूत्र इथं वापरायचं आहे की दिलेल्या श्रेणीमध्ये म्हणजे एक्केचाळीस पासून त्र्याहत्तर पर्यंत किती नैसर्गिक संख्या येतात हे शोधण्यासाठी तुम्हाला काय वापरायचं आहे, हे सूत्र वापरायचं आहे. वापरूया सूत्र. मग आता एक्केचाळीस ते त्रेचाळीस आपल्याला सांगितलं की एक्केचाळीस ते सॉरी एक्केचाळीस ते त्र्याहत्तरच्या दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहेत. पहिली नैसर्गिक संख्या कुठली एक्केचाळीस आणि शेवटची कुठली त्र्याहत्तर. मग ही त्र्याहत्तर जी आहे ती आहे शेवटची संख्या मायनस पहिली संख्या एक्केचाळीस कंस बंद प्लस एक. त्र्याहत्तर मधून एक्केचाळीस वजा करा, किती येतं आन्सर? तीनातून दोन गेला, इथे करतोय मी त्र्याहत्तर मायनस एक्केचाळीस, तीनातून दो एक गेला खाली उरले दोन, सातातून तीन गेले खाली उरले तीन, म्हणजे बत्तीस. बत्तीस प्लस एक उत्तर असेल तेहतीस. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झाल्यास एक्केचाळीस पासून त्र्याहत्तर पर्यंत किती नैसर्गिक संख्या येत आहेत तर त्रेचाळीस नैसर्गिक संख्या आपल्याला दिसून येतील. हे असणार आहे त्याचं आन्सर. ओके, आता बघूया दुसरं उदाहरण, त्याच प्रकारचं उदाहरण आहे. बघा सत्तेचाळीस पासून सत्तेचाळीस ते सत्त्याण्णव पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत, सत्तेचाळीस पासून सत्त्याण्णव पर्यंत. मग पुन्हा सत्तेचाळीस ते सत्त्याण्णव पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत. पहिली संख्या कुठली आहे सत्तेचाळीस, दुसरी संख्या कुठली, शेवटची संख्या कोणती आहे सत्तावन्न. मग सूत्र काय आहे आपलं सांगतंय, नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या प्लस एक. मग शेवटची संख्या आहे सत्त्याण्णव मायनस शेवटची संख्या शेवटची संख्या सत्त्याण्णव मायनस पहिली संख्या सत्तेचाळीस. ओके, वजाबाकी करून घेऊ, प्लस वन ऍड करायचे दिलेल्या सूत्रानुसार. तर सत्त्याण्णव मायनस सत्तेचाळीस, सातून सात गेला शून्य, नवातून चार गेले पाच, पन्नास प्लस एक, पन्नास प्लस एक एकावन्न. म्हणजे टोटल एकंदरीत नैसर्गिक संख्या ज्या आहेत त्या किती आहेत तर एक्क्याण्णव एकावन्न अशा आपल्याला इथे दिसून येतात. हे सिंपल सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि या सूत्राचा तुम्हाला इथे काय करायचं आहे तर वापर करायचा असणार आहे. नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या प्लस वन. आता तिसरं उदाहरण सॉल्व्ह करूया. तिसरं जे उदाहरण आहे ते काय दिलेलं बघा, सतरा ते पासष्ट पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत, सतरा ते पासष्ट पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत. तर बघा पहिली संख्या सतरा ते पासष्ट, शेवटची संख्या पासष्ट. सूत्र काय सांगतं आपलं, शेवटची संख्या मायनस पहिली संख्या. शेवटची संख्या आहे पासष्ट, पहिली संख्या आहे सतरा, कंस बंद प्लस एक.
सत पासष्ट मधून सतरा गेले किती उरतात, पासष्ट मायनस सतरा करा पंधरा, पंधरा नाही पंधरा सात गेले आठ सात म्हणजे आठ, इथे खाली आला वापस सहातून दोन गेले अठ्ठेचाळीस. वजाबाकीचे सर्व नियम कसे आहेत ते तो मी त्याचे स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन बघा. बेरीज व त्याचे सर्व नियम त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, तो जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार यात अडचणी येणार नाहीत. बेरीज कशी करावी सर्व नियम, वजाबाकी कशी करावी सर्व नियम, गुणाकार कसा करावा सर्व नियम आणि भागाकार कसा करावा त्याचे सर्व नियम मी त्याच्यावर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा. ओके, इथे अठ्ठेचाळीस आपलं उत्तर मिळतंय, अठ्ठेचाळीस ठरलेला नियम आहे, प्लस वन करा एकोणपन्नास. मग सतरा ते पासष्टच्या दरम्यान किती नैसर्गिक संख्या येतात तर एकोणपन्नास या नैसर्गिक संख्या येतात. जिथे कुठे समजा एकोणपन्नास ऑप्शन असेल तर त्यावर तुम्हाला काय करायचं आहे तर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आन्सर मिळणार आहे. आता तुम्ही काही उदाहरण सॉल्व्ह करून बघायचे, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला हे सर्व उदाहरण दिसत आहेत, हे सर्व तुम्ही उदाहरणं काय करणार तर सोडून बघणार आहात आणि याची आन्सर की जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन टाकणार आहे, त्यावर जाऊन तुम्ही काय करू शकता ती ते आन्सर तुम्ही चेक करू शकता. सोडवल्यानंतर अगोदर सॉल्व्ह करा आणि त्यानंतर आन्सर तिथे जाऊन बघा की तेच करेक्ट आन्सर आहे की नाही, आणि कमेंट सेक्शनमध्ये कळवायला मला विसरू नका. आता आपण बघतो टाईप टूची उदाहरणं कशी असणार आहेत, चला तर त्याला बघायला सुरुवात करूया. काही आता टाईप टूचे उदाहरणं बघूयात. हा हे टाईप टूचे उदाहरणं आहेत. अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात. तर हे कसे सॉल्व्ह करायचे ते आता आपण थोडक्यात समजून घेऊया. पहिला जो प्रश्न आहे तो सांगतोय की अडतीस ते अठ्ठ्याऐंशी, अडतीस ते अठ्ठ्याऐंशी पर्यंतची जे काही सर्व नैसर्गिक संख्या आहे त्याची तुम्हाला इथे बेरीज करायला सांगितलेली आहे. मग अडतीस अडतीस ते अठ्ठ्याऐंशी दरम्यानच्या नैसर्गिक संख्या किती? सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला पडेल की नैसर्गिक संख्या किती सगळ्या अडतीस पासून अठ्ठ्याऐंशी पर्यंत. नियम जो मी पहिल्यांदा नियम सांगितला नैसर्गिक संख्या किती आहेत हे काढण्यासाठी, तो म्हणजे काय होता, नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या ब्रॅकेट क्लोज प्लस एक. ओके, टोटल आपला प्रश्न काय आहे, अडतीस ते अठ्ठ्याऐंशी पर्यंतच्या नैसर्गिक संख्या सर्व त्यांची बेरीज करायची. तर त्यापूर्वी आपल्याला काय माहित असणं गरजेचं आहे की या दोन्ही संख्यांच्या दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहे टोटल. तर त्या नैसर्गिक संख्या काढायचा असेल नियम आपल्या हा जो काही सूत्र आहे ते वापरा. अगोदर शेवटची संख्या अठ्ठ्याऐंशी मायनस अडतीस प्लस एक, काय उत्तर यायला पाहिजे त्याचं, अडतीस अठ्ठ्याऐंशी मधून अडतीस गेले आठ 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 गेले शून्य पाच पन्नास, म्हणजे याचा आन्सर असणार आहे पन्नास प्लस एक is equal to एकावन्न. म्हणजे टोटल ज्या नैसर्गिक संख्या आहेत त्या किती आहेत तर एकावन्न नैसर्गिक संख्या आहेत अडतीस पासून अठ्ठ्याऐंशी पर्यंत. मग आता आपल्याला यांची बेरीज किती तिथे शोधायचं आहे अडतीस पासून अठ्ठ्याऐंशी पर्यंत. तर त्यासाठी तुम्हाला सूत्र वापरावं लागेल बेरीज, नैसर्गिक संख्येची बेरीज बरोबर बेरीज भागिले दोन गुणिले नैसर्गिक संख्या, एकूण नैसर्गिक संख्या ज्याला आपण म्हणू शकतो त्या आहेत एक्कावन्न. तर बेरीज बेरीज कशाची करायची मग आपला अडतीस प्लस अठ्ठ्याऐंशी, ओके, अडतीस प्लस अठ्ठ्याऐंशी भागिले दोन गुणिले एक्कावन्न. कळतंय, समजतंय मला काय सांगायचंय? थोडासा विचार करूया, पुन्हा एकदा एक्सप्लेन करतो मी, एकदा आन्सर काढूया. अडतीस प्लस अठ्ठ्याऐंशी किती उत्तर येतं याचं? आठ आणि आठ सोळाशे सहाचा हातचलाला एक, आठ आणि चार बारा, एकशे सव्वीस भागिले दोन गुणिले एक्कावन्न बरोबर. मग दोनने समजा एकशे सव्वीसला भागितलं तर काय उत्तर येईल? बे एक बे, बे सखी बारा, बेत्रिक सहा, त्रेसष्ट गुणिले एक्कावन्न. मग आता याचा गुणाकार करायचा आहे, त्रेसष्ट गुणिले एक्कावन्न, त्रेसष्ट जशाला तसा, पाच त्रिक पंधरा, हातचलाला एक, पाच सक तीस आणि एक एकतीस, तीन सहा पाच अकराशे लेखाचा हातचलाला दोन, हातचलाला एक, एक आणि एक दोन आणि बत्तीसशे तेरा. ओके, यांची बेरीज असणार आहे बत्तीसशे तेरा. ओके, बत्तीसशे तेरा यांची बेरीज असणार आहे बत्तीसशे तेरा. हे झालं त्याचा आन्सर. पुन्हा एकदा सिंपल वर्डमध्ये समजून सांगतोय, आणखी एक्झाम्पल आपण बघणार आहोतच. बघा, जर असा प्रश्न येतो तुम्हाला काय, अडतीस ते अठ्ठ्याऐंशी पर्यंतच्या संख्यांची नैसर्गिक संख्येची बेरीज किती होते ते फाइंड आउट करा. तर सर्वप्रथम तुम्हाला टोटल नैसर्गिक संख्या किती आहेत त्या दोन्हीच्या दरम्यान ते तुम्हाला शोधावं लागेल. अडतीस ते अठ्ठ्याऐंशी दरम्यान किती नैसर्गिक संख्या होत्या त्यासाठी आपण नियम वापरला तोच जो आपल्याला सूत्रात दिलेला आहे तो, नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या प्लस वन. तर मग अठ्ठ्याऐंशी शेवटची संख्या आहे आणि पहिली संख्या अडतीस प्लस एक, हिची वजाबाकी केली पन्नास आली, प्लस एक एक्कावन्न, म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत एक्कावन्न आहेत. मग आपल्याला जे काढायचं आहे ते काय करायचं, यांच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे, तर बेरीज म्हणूया आपण त्याला. ओके, दिलेल्या नैसर्गिक संख्येची बेरीज बरोबर बेरीज कशाची बेरीज तर या दोन संख्यांची, बेरीज भागिले दोन गुणिले नैसर्गिक संख्या, एकूण नैसर्गिक संख्या. ओके, बेरीज कशाच केली मग आपण? अडोतीस प्लस अठ्ठ्याऐंशी भागिले दोन गुणिले एक्कावन्न. हिचा आन्सर केलं, हे सगळं गुणाकार भागाकार वगैरे व्यवस्थित केल्यानंतर आपला आन्सर मिळाला बत्तीसशे तेरा. आणखीन एक उदाहरण दिलेले आहे ते बघूया. चोपन्न ते ब्याऐंशी पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? ओके, ते सॉल्व्ह करूया. आता तुम्ही मी सॉल्व्ह करतो आहोत पण तुम्ही सोडून सोडवण्याचा प्रयत्न करा हा नियम वापरून. ओके, बघूया कोणाचा आन्सर लवकर येतोय. ओके, दुसऱ्या उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, चोपन्न ते ब्याऐंशी पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर आपल्याला लक्षात येतं की चोपन्न ते ब्याऐंशी पर्यंतच्या नैसर्गिक संख्या यांची बेरीज किती आहे ते विचारलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला नैसर्गिक संख्या किती आहेत ते काढायचे. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, नैसर्गिक संख्या काढण्यासाठी सूत्र जे आहे ते दिलेलं आहे, शेवटची संख्या माय मायनस पहिली संख्या प्लस वन. तर मग सूत्र टाकूया, नैसर्गिक संख्या आपल्याला मिळेल. नैसर्गिक संख्येला एन ए ओळखतात, लक्षात असू द्या. ब्याऐंशी शेवटची संख्या आहे मायनस पहिली संख्या चोपन्न प्लस वन. आता ब्याऐंशी मधून चोपन्न गेले किती उरत आहेत बघा, कडून बघतोय मी. ब्याऐंशी मायनस चोपन्न, बारातून चार गेले आठ, खाली उरला एक, आठातून सहा गेले दोन. ओके, म्हणजे अठ्ठावीस प्लस वन एकोणतीस. एकोणतीस ही आपल्याला मिळाले एकूण नैसर्गिक संख्या आहेत. कुठून? चोपन्न पासून ब्याऐंशी पर्यंतच्या. चोपन्न पासून ब्याऐंशी पर्यंत एकोणतीस एक अशा नैसर्गिक संख्या आहेत, हे आपल्याला मिळालंय. आता आपला पुढचा जो प्रश्न आहे यांची बेरीज करायची, म्हणजे या जे की एकोणतीस आपल्याला नैसर्गिक संख्या मिळाली त्यांची बेरीज काय असणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. सूत्र बेरीज बरोबर तुमच्या लक्षात असेल, बेरीज भागिले दोन गुणिले नैसर्गिक संख्या, एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत. हम्म करूया मग बेरीज चोपन्न प्लस ब्याऐंशी, ब्याऐंशी प्लस चोपन्न भागिले दोन गुणिले एकोणतीस. ओके, मग आता याला सॉल्व करून बघूया. ब्याऐंशी प्लस चोपन्न, ब्याऐंशी प्लस चोपन्न बेरीज करूया, चार आणि दोन सहा, आठ आणि पाच तेरा, बेरीज झाली एकशे छत्तीस, एकशे छत्तीस भागिले दोन गुणिले एकोणतीस. आता याचा भागाकार करूया बघूया. एकशे छत्तीस भागिले दोन, बेसकून बारा, खाली उरला एक, झाले सोळा, बेआठी सोळा, शून्य, बाकी शून्य आलं म्हणजे अडुसष्ट. मग आपल्याला मिळालेले अडुसष्ट, अडुसष्ट गुणिले एकोणतीस, अडुसष्ट गुणिले एकोणतीसचं जे उत्तर असेल ते असतील एकूण नैसर्गिक संख्येची बेरीज चोपन्न ते ब्याऐंशीच्या दरम्यानच्या. ओके, मग गुणाकार करून बघूया. अडुसष्ट गुणिले एकोणतीस ओके, अडुसष्ट गुणिले एकोणतीस, अडुसष्ट गुणिले एकोणतीस, नऊ आठी बहात्तरशेला दोनाचा अचल आले सात, नऊ सखी चोपन्न, चोपन्न आणि सात चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, सहाशे बारा प्लस. ओके, हा गुणाकार आपण जसं करतोय बे आठी सोळा, बे आठी सोळाशेला सहा हातच्याला आला एक, बे सुकून बारा आणि एक तेरा, बेरीज करूया दोन, सहा आणि एक सात, सहा आणि तीन नऊ, एक एकोणीसशे बहात्तर, म्हणजे आन्सर असणार आहे एकोणावीसशे बहात्तर. ह्या असतील एकूण संख्या, एकूण नैसर्गिक संख्या ज्या येत आहेत कशाच्या दरम्यान, चोपन्न ते ब्याऐंशीच्या दरम्यान, यांची बेरीज ही असणार आहे एकोणावीसशे बहात्तर. हे त्याचं आपल्याला इथे मिळालेलं आहे. काही एक्झाम्पल्स आता तुमच्या स्क्रीनवर काही एक्झाम्पल दिसत आहेत, ते एक्झाम्पल सॉल्व्ह करून बघा. काही अडचणी असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की याचे जे आन्सर्स आहेत ते मी कमेंट सेक्शन याच्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये पण दिलेले आहेत, पिन करून असतील किंवा मग ते असतील डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर जाऊन सुद्धा तुम्ही ते बघू शकता. ओके, चला आता टाईप थ्रीचे कसे प्रश्न असतात ते आता समजून घेऊयात. टाईप थ्रीचे उदाहरणं बघूयात आणि आपण थांबणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा टाईप थ्रीमध्ये काय प्रश्न दिलेले आहेत की अशा अनुक्रमे संख्या दिली असतील, जसं one plus two plus three plus four plus plus dot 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 sixteen, यांची बेरीज काय आहे ती तुम्हाला शोधायची आहे. त्यासाठी ट्रिक्स आपल्याला वापरायची आहे, त्यासाठी सूत्र दिले आहे बघा स्पेशल, ते बघा असं असणार आहे बेरीज बरोबर यांची बेरीज आहे की नाही, ही बेरीज पाहिजे आपल्याला, बरोबर शेवटची संख्या गुणिले शेवटची संख्या गुणिले या शेवटच्या संख्येच्या समोरील संख्या गुणिले समोरील संख्या. ओके, स्क्रीनवर तुम्हाला दिसतं सूत्र, तेच तुम्हाला फॉलो करायचंय, भागिले दोन. इतकं सोपं सूत्र वापरायचं आपला. बेरीज बरोबर शेवटची संख्या गुणिले समोरील संख्या, म्हणजे जी शेवटची संख्या आहे त्याच्या समोरची एक संख्या जी आहे त्या दोघांचा गुणाकार करायचा, भागिले दोन करायचा, तुम्हाला आन्सर तिथे मिळून जाईल. ओके, बघा शेवटची संख्या काय पाहिल्या उदाहरणामध्ये सोळा, मग सोळा गुणिले सोळाच्या नंतरची येणारी संख्या कुठली आहे, कारण ती सगळी नैसर्गिक संख्या आहे त्यामुळे ती असणार आहेत सतरा भागिले दोन. ओके, सोळा आणि सतराचा गुणाकार करा, काय येईल सोळा, सतरा गुणिले सोळा, साईन साता बेचाळीसला दोनाचा अचल आले चार, सहा एक सहा आणि चार दहा.
ओके, सतरा जशाला तसा, दोन सात दोनशे बहात्तर. आन्सर आहे दोनशे बहात्तर भागिले दोन. भागाकार करूया. बे एक बे, बे त्रिक सहा, बे सकून बारा. आन्सर आहे एकशे छत्तीस. हेच त्याचं आन्सर असणार आहे. कॅल्क्युलेटर असेल तर त्यावर ट्राय करून बघा, तुम्हाला हेच आन्सर मिळेल. एकशे छत्तीस आपलं उत्तर मिळतंय. आता या, यानंतरचं उदाहरण बघूया. सेम उदाहरण आहे, एक दोन तीन पंच्याण्णव. पंच्याण्णव ही शेवटची संख्या आहे. सूत्र सेम वापरायचं आपल्याला. पंच्याण्णव गुणिले पंच्याण्णवची समोर संख्या शहाण्णव, पंच्याण्णव गुणिले शहाण्णव भागिले दोन, याचा गुणाकार करूया. पंच्याण्णव गुणिले शहाण्णव, शहाण्णव गुणिले पंच्याण्णव केलं तर पाच सक तीस, शून्याचा आचार आले तीन, पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी प्लस नऊ सखी चोपन्न, चोपन्न शिला चाराचा आचार आले पाच, नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी पाच एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, शहाऐंशी, शून्य आठ आणि चार बारा, शिला दोनाचा आचार आले एक, सहा आणि चार दहा, दहा आणि अकरा, शिला एकाचा आचार आले एक, नऊ, नऊ एकशे वीस, नऊ एकशे वीस भागिले दोन, जे आलेलं उत्तर असेल तेच काय असणार आहे तर एकूण ह्या संख्यांची ती बेरीज असणार आहे. चला बघूया काय दिली, काय तेव्हा उत्तर. बे एक बे, बेचोक आठ, खाली उरला एक. ओके, इथे करून बघूया. नाईन वन टू झिरो भागिले दोन, बेचोक आठ, खाली उरला एक, बे पंच दहा, खाली उरला एक, पुन्हा बे सकून बारा, शून्य शून्य, म्हणजे चार हजार पाचशे साठ हे त्याचा आन्सर असणार आहे. पुढचं उदाहरण सॉल्व्ह करून सांगतोय. तुम्ही माझ्या अगोदर सोडवायचा प्रयत्न करा. साठ ही शेवटची संख्या आहे, साठ प्लस त्याच्या पुढची संख्या आहे एकसष्ट भागिले दोन. साठ आणि एकसष्टचा गुणाकार करूया. एकसष्ट गुणिले साठ, शून्य शून्य, गुणाकार कुठलाही केला तर शून्यच असतो. सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, शून्य सहा सहा तीन, छत्तीसशे साठ. छत्तीसशे साठ आपला गुणाकार मिळाला आहे. तर आता बघूया छत्तीसशे साठ भागिले दोन करून बघूया. बघा इथे छत्तीसशे साठ भागिले दोन, बे एका बे, खाली उरला एक, सोळा. ओके, बे पंच दहा, बे सुगम बारा, बे सात चौदा, बे आठी सोळा, शून्य शून्य, वरचा सहा खाली घेतला, बेत्रिक सहा, शून्य, हा शून्य वरती द्या, तो शून्य खाली घ्या, म्हणजे आन्सर असणार आहे अठराशे तीस.
ही असणार आहे बेरीज कशापासून तर एक असे ह्या सगळ्या साठ पर्यंतच्या संख्येची ही बेरीज असणार आहे. हा या काही छोट्या ट्रिक्स आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या आणि अशा प्रकारचे प्रश्न हे परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या अभ्यास करून जा आणि चांगल्या प्रकारे मार्क घेऊन कुठले तरी अधिकारी तुम्ही होणार अशी मला निश्चितच काय तर काय म्हणता येईल त्याला आपण थोडक्यामध्ये एक मी विचार करतो तसं की अशा गोष्टी होतील. ओके, कमेंट सेक्शनमध्ये मला कळवायला नका कळवायला विसरू नका. तुमच्या काय ज्या अडचणी असतील त्या निश्चित प्रकारे मला त्या सांगा. निश्चित प्रकारे मी त्याच्यावर काय करणार तर सोल्युशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवायचं, चॅनलला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण त्याला या गोष्टी कळू द्या. लाईक याच्यासाठी करा की आपल्या रीच जास्त वाढतील, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. आणि तिसरी गोष्ट सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या नवीन जे व्हिडिओ असतील त्याचे तुम्हाला काय जातील तर नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत thank you and take care.